वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ताहाराबाद विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. ताहाराबाद येथील मराठा विद्याप्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती आर. आर. सोनवणे यांनी भूषविले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य डी. ए. डावरे, उपमुख्याध्यापिका श्रीमती आर. आर. सोनवणे, उपप्राचार्य सुनील देशमुख, ज्येष्ठ शिक्षक एस. के. निकम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून करुणा गांगुर्डे, समीक्षा वणीस, आकांक्षा शिरसाट आदी विद्यार्थिनींनी तसेच शिक्षक भाषणातून प्राचार्य दीपक डावरे, उपप्राचार्य सुनील देशमुख, उपशिक्षक जितेंद्र बच्छाव यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व संविधान विषयक कार्याची माहिती दिली. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणातून श्रीमती सोनवणे यांनी विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या अखंड अध्ययन करून ज्ञान मिळवण्याच्या गुणाचा आदर्श घ्यावा असे सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उपशिक्षक सुजित देवरे यांनी तसेच आभार उपशिक्षक के. जी. अहिरे यांनी मानले. सदर कार्यक्रमात ज्युनियर कॉलेजचे ए. एम. ठाकरे, अभिजित गोसावी, भडांगे, एच. जे. गांगुर्डे, व्ही. एस. निकम तसेच माध्यमिक विभागाचे उपशिक्षक जे. एल. गावित, के. जी. अहिरे, के. एम. मोरे, के. ए. बागुल, एस. बी. सोनवणे, श्रीमती पी. पी. माटे, जे. पी. बच्छाव, के. बी. चव्हाण, आर. जी. संसारे, श्रीमती एस. बी. रौंदळ, एस. आर. दळवी, श्रीमती डी. आर. गावित, एच. जी. गिरी, S. A. Pawar, S. U. Bhamre, S. P. Deore, R. D. Pagar, Shrimati S. P. Suryavanshi, D. L. Kapadne, Jaydeep More, D. V. Sonawane, L. U. Salve, Y. V. Pawar तसेच सुनील देवरे, सखाराम अहिरे, निलेश माळी, कुणाल देवरे, धनंजय वणीस, मंगेश पगारे, प्रवीण रौंदळ मामा उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशात महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचे वडील इंडियन आर्मीत सुभेदार होते. अज्ञानाने भीती जन्म घेते, भीतीने अंधविश्वास जन्म घेतो, अंधविश्वासने अंधश्रद्धा जन्म घेते, अंधश्रद्धेने माणसाचा विवेक शून्य होतो. माणसाचा विवेक शून्य झाला की माणूस मानसिक गुलाम बनतो, मानव मानसिक गुलाम बनतो.
सायन्स डिग्री अशा अनेक पदव्या संपन्न केल्या. त्यांनी अनेक माऊलींचे विचार मांडले, जसे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुऱ्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मला माणसांच्या सहवासांपेक्षा पुस्तकांचं सहवासन अधिक आवडतो. जन्मभर जरी शिक्षण करायचे मनात ठरवले तर विद्यासागरीच्या कडेला जाऊन कुंड्याभर पाण्यात फार पदरात जाईल, अशी क्रांतिकारी विचार सर्वसामान्यांना दिले. अस्पृश्यांना बऱ्याच ठिकाणी पाणवठ्यावर पाणी भरण्याचा व पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.